लोक म्हणतात Axor बेस्ट आहे, पण पाच वर्षाचा माझा अनुभव काय सांगतो, पैसे वाया गेले की वाचले. तर Good Morning सर्वांना, अजून एक नवीन दिवस, अजून एक नवीन व्हिडिओ. मी Prathamesh Patil पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. Axor, आता मेन विषय Axor. हे जे रील कोणी बघितले ना, रील पण जाऊन बघा, रील पण आपण बनवलंय. आपण नवीन हेल्मेट घेतला Axorचा, तो पण पाच वर्षानंतर. आणि पाच वर्षाचा माझा Axor सोबतचा काय अनुभव आहे की पैसे तुमचे वाया गेले, म्हणजे माझे मी टाकले, तुमचे नाही, माझे, जो कोण हा माझे वाया गेलेत का वाचलेत. कारण का जर कोण नवीन हेल्मेट घ्यायचाच नाही Axorचा, तर पहिला रिव्ह्यू बघा आणि मग जा. आता पहिला तुम्हाला जुना हेल्मेट दाखवतो, पाच वर्षानंतर त्याची काय कंडिशन आहे आणि कशा कंडिशनमध्ये तो आहे सध्या, आणि मग नवीन हेल्मेट दाखवतो आणि का घेतला ते पण सांगतो. ओके, तर हा बघा, हा आपला जुना Axorचा हा speed of the thought two nine nine X B H P, हे फेमस ग्राफिक्स आहे, तेव्हा पण होतं आणि आतापर्यंत पण आहे. ते तेव्हा घेतलं ना तेव्हा हे नवीनच आलं होतं मी, आणि तेव्हा समथिंग मला वाटतं मी सहा हजार पाचशेला घेतला होता. आणि आता जेव्हा हा हेल्मेट घ्यायला गेलो तेव्हा पण मी विचारलं, तेव्हा पण ह्या हेल्मेटची सेम प्राइस होती तेवढीच. तर <clears throat> पहिलं तुम्हाला ह्याची कंडिशन दाखवतो काय आहे. हे बघा, आता सध्या कलर कॉम्बिनेशन पाच वर्षानंतर हे ह्या हेल्मेटचं असं आहे. फक्त आता काय झालं बघा, पाच वर्षानंतर तुम्हाला सांगतो, कमीत कमी आहे ना कुठला पण हेल्मेट घेतलात ना तरी जास्तीत जास्त चार वर्ष त्याची मिनिमम व्हॅल्यू, म्हणजे काय बोलतात त्याची लाईफ असते. हेल्मेट चांगला असतो पण सेफ्टीच्या दृष्टीने बघितलात ना तर चार वर्ष मिनिमम एक चांगला क्वालिटीचा हेल्मेट टिकतो, असं माझ्या एक्सपिरियन्स, म्हणजे मी वाचलंय सगळीकडला, हे घेतलंय त्यांनी मी सांगतो, बाकीचं मला नाही माहिती. तर मेन आता ह्याचं बघा काय झालंय. आता हा जो आहे ना, हे वरती बघितलं क्लोजमध्ये बघत असाल ना, ते ह्याचे स्टिकर आहेत ना वरचे, हे पण ह्याचं हे निघालंय बघा, हे बघा वरचं स्टिकर निघत गेलेलं आहे. कारण हे कंटिन्यू आपण यूज यूज करतो, सगळ्या गोष्टी करतो, पावसाळ्यात पाण्या बिण्या सगळा ऑन the time सगळीकडे चालतं, त्याच्यामुळे हे सगळं असं ह्याचं गेलेलं आहे पूर्ण. हे वरचंच जास्त निघालं, साईडने नाही कुठून निघालेलं आहे. आणि त्याची स्टॉकवाली जी वायझर आहे ती मी चेंज केली ती, ही आपली गॉगलवाली ग्लास. आणि आतमधून पॅडिंग बघाल ना तर पॅडिंग पण अजून बेस्ट आहे का अशी नाही, फक्त आता नरम सॉफ्ट झाली. जी पहिली हार्ड असते त्या तीन ते चार वर्षामध्ये प्रॉपर, ती आता सॉफ्ट झाली. पण ह्याची पॅडिंग जर तुम्हाला घ्यायची असेल तर नुसती पॅडिंग तुम्ही चेंज करून जरी यूज करायचं आहे करू शकता. कारण पॅडिंग पण नुसती मला I think so हजार बाराशे रुपयाला काहीतरी असेल पॅडिंग पण ह्याची. तर पॅडिंगची कंडिशन बघितलीत ना आतून, हे बघा पॅडिंग पण ही अशा कंडिशनमध्ये चांगली आहे, कारण ह्यांची हे रिमुवेबल पॅडिंग आहे, काढू शकतो, वॉश करू शकतो, परत लावू शकतो. हा आतमध्ये मी माईक लावला, त्याची वायर आहे. आणि हे बघा, तर ह्याचा हा लॉकवाला, आता लॉकचा हे तुटला, हे बघितलं, हे आता कसं आहे इथे लोखंडाने ह्याला अडकलेलं असतं ना, ते आता गंजलं आता एवढ्या टायमानंतर, नंतर हे तुटलं, सध्या जुगाड करून ठेवलंय. हे सगळं असं आहे. बाकीचं हेल्मेटची पॅडिंग हे आता पण ओकेच आहे. म्हणून काय केलेलं आहे, हा जो हेल्मेट आहे ना मी अशा कंडिशनला आहे, हा आता बोललो लोकल यूजला ठेवू, आणि आता चार वर्ष चार पाच वर्ष होऊन गेले, आता बोललो नवीन घेऊया. कारण पॅडिंग ह्याची बघितली आता हे नरम झाली, आणि ह्याची लाईफ पण मी तुम्हाला सांगते मिनिमम चार वर्षे चालतात, त्याच्यानंतर घ्यावा नवीन असं मला वाटतं आणि माझा एक्सपिरियन्स सांगतो, बाकी माहीत नाही. आता हे अशा कंडिशनमध्ये आपलं जुनं हेल्मेट आहे, पण Axorचा एक्सपिरियन्स माझ्यासोबत एकदम बेस्ट आहे. कारण एकदा तुम्ही वायझर बंद केलात ना की आतमध्ये वाऱ्याचा किंवा कसला अजिबात त्रास होत नाही, बाहेरचा आवाज पण आतमध्ये येत नॉर्मल एकदम, म्हणजे जे काय असेल ते आतमध्ये एकदम क्लिअर. आता जेव्हा गोप्रोचा माईक लावलेला ना आतमध्ये, एकदा वायझर बंद केले की आतमधला आतमध्ये वाऱ्याचा आवाज अजिबात येत नाही, एकदम क्लिअर माझा जो आवाज आहे ना तो माईकमधून गोप्रोमध्ये प्रॉपर रेकॉर्ड होतो. टेन्शन ना पॅडिंग बसतं. कारण जेव्हा हे हेल्मेट मी घेतलं ना तर कसं ना किस्सा घेतलं, दुसऱ्या दिवशी आम्ही मी आता जो माझा मित्र शूट करतोय तो आम्ही त्यांना चाललेलो शूटला पुण्याला, आणि तेव्हाच आमचं तिथं स्टार्टिंगला असे आमच्या आम्ही अडकलो आणि पडलो, तेव्हाच त्याची ओपनिंग झाली हेल्मेटची, तेव्हा इथे थोडंसं स्ट्राईटला घातलं होतं. तर असं सगळं आहे. तर हे असं आहे, हे सहा पाचशेला घेतलेलं तेव्हा पण, आणि आता पण मी हे घेतलं तेव्हा पण ही किंमत विचारली तेवढीच प्राईस आहे. यातला पण ग्राफिक्स कोणाला घ्यायचा असेल ना तर घेऊ शकता, एकदम बेस्ट आहे, कारण मी स्वतः यूज केलंय म्हणून सांगतोय, दुसऱ्यांच्या याच्यावरून. आणि आता तुम्हाला नवीन हेल्मेट दाखवतो जे आपण घेतो. तर हा बघा, हा आहे आपला नवीन Axorचा जोकर एडिशन हेल्मेट, आणि ह्याचं ग्राफिक्स पण चेक करा है ना. हे इथं मस्त दोन आईज आहेत असे, आणि हा इथे बघा इथे स्माईल आहे जोकरवाली, आणि पाठी याची ब्रँडिंग केली आहे जोकर एडिशनची. हा असा सगळा प्रॉपर हा हेल्मेट आहे. तर हा आपण आता नवीन घेतला पूर्ण, हा बघा. तर ह्याची पण प्राइस बघाल ना तर ह्याची प्राइस पण तेवढीच आहे, सहा हजार पाचशे रुपयेच. फक्त मी जेव्हा हा घ्यायला गेलो होतो ना तेव्हा त्याही आता वायझर ह्याच्यावर फ्री दिली, आता फ्री दिली म्हणजे फ्री असते का त्याही दिली ते नाही मला माहिती, पण ह्याच्यावरती ती आता ह्याची ही जेव्हा हा हेल्मेट घेतला जुनावाला ना त्यावेळेला त्याच्यावरची जी गॉगल ग्लास आहे ना ती म्हणजे ती वायझर ती मी वे वेगळी घेतली होती, परचेस केली होती. ह्याच्यावरती वायझर फ्री भेटली ब्ल्यू कलरवाली. आणि मेन आता ह्याची आता ह्याची पॅडिंग बघा नवीन वाल्याची, ह्याची क्वालिटी चेक करा है ना, लगेच तुम्हाला पॅडिंगमध्ये फरक जाणवेल, कारण तो यूज केलेला आपण चार ते पाच वर्ष आणि हा नवीनवाला हा चेक करा पॅडिंग ह्याची पूर्ण. कारण तो मगाशी तुम्हाला स्ट्रॅप दाखवला ना, तर हा बघा हा हा स्ट्रॅप होता लॉकवाला, आणि ह्याचा आतमध्ये जो लॉक आहे ना तो त्याचा तुटला होता, त्याला तो जुगाड करून तसा मगाशी मी बांधला होता पूर्ण. तर असा आहे. आणि ह्याच्यामध्ये वायझरमध्ये पण बघाल ना, ही वरची आहे, आतमध्ये ह्याला पण आहे गॉगलवाली, डबल वायझर आहे. आणि ह्या हेल्मेटचा यूज झालाय ना अजून, त्याच्यामुळे हे काय निघालेलं नाही बघा. आणि वरती परत ती भेटलेली आहे एक्स्ट्रा. तर असा पूर्ण हा हेल्मेट आहे. आणि Axorचा कसा आहे, मी Axorचा घेतला, दुसऱ्या पण कंपनी तिथे होत्या, पण मी यूज केलेला आहे ऑलरेडी Axorचा, त्याचा माझा एक्सपिरियन्स एकदम भारी आहे Axorबद्दलचा. त्याच्यामुळं परत बोललो Axorच घेऊ. आणि हा ग्राफिक्स मला आवडलेला, मी चेक केलं तर बोललो जाऊया शॉपमध्ये आणि बोललो घेऊन टाकूया म्हणून घेतला आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ बघताय आणि तुम्ही हेल्मेट घ्यायचा विचार करताय ना, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग ठरवा. पण मी तुम्हाला सांगेन घ्या, घ्या, कारण पैसा वसूल आहे आणि मेन क्वालिटी, बिल्ड क्वालिटी चांगली आहे याची. कारण मेन तेच आहे की ग्राफिक्स हे ठीक आहे, आपल्याला आवडतं म्हणून आपण ते बघतो, पण मेन माणूस जेव्हा असं होऊ नये, पण जर कधी चुकून ॲक्सिडेंट झाला, काय झालं, तर तेव्हा आपली पूर्ण डोक्याची सेफ्टी महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे ते सगळ्या गोष्टी बघून घ्या. आणि ह्याचा safety route I S I certified आहे हेल्मेट, त्याच्यामुळे तो काय प्रश्न नाही. पॅडिंग मस्त आहे, सगळं सगळं ओके आहे. ओके, तर असं सगळं आहे. बाकी दोन्ही हेल्मेटबद्दल मी तुम्हाला सांगितलं, जुना पण दाखवला आणि नवीन का घेतला ते पण सांगितलं, कारण लाईफ पण तुम्हाला सांगितली हेल्मेटची काय कितीपर्यंत असते, सगळ्याच गोष्टी. बाकी इथपर्यंत व्हिडिओ बघितला तर व्हिडिओमध्ये काय चांगलं वाटलं नाही वाटलं नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खूप साऱ्या गोष्टी अजून पुढे पुढे डिलिव्हर होणार आहेत. ओके, चलो बाय बाय.